नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जय सेवालाल. तमाम चाळीसगाव अ, तालुका मारी बंजारा समाजन मारी एक विनंतीच भाई हो, येता आयवाळी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी આપણો જે બંજારા आरक्षण संदर्भाમાં भव्य दिव्य असं मोर्चार आयोजन करे आयचं, म्हणून तमार आपणी शारीरिक उपस्थिती मोठी मोठी संख्याમાં गरजेर छ. ये ही मोर्चा काढताना આપણે शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढेरच, महिलार सन्मान करेर, आयवाळे पोलीस प्रशासन सहकार्य करेरो, कुणसीच अनुचित प्रकार न हो આપણે हातेती असो अनुचित प्रकार न घडीच्या वर दक्षता लेमाईची आहे. शिवाय सुस्थितीत आणि घोषणा देताना बी एक तारतम्य पाळताना घोषणा दे माहिती आहे. सारी युवक पिढीनं, बंजारा बांधव, बंजारा महिला, कर्मचारी, सामाजिक संघटना सारी हे मोठ्या संख्या सहभाग लो आणि हे आरक्षण आहे ना मळाय पुरता सारी हेनूर सहभाग ही गरजेच. जय हिंद, जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
आपण सारी बंजारा बहिणीन आप आपण सारी मालमत की आपण आरक्षणेर मुद्दा पुरता एक लढाई लढरेचा. आपणी खरं तर वो मागणी चीज આપણો हक्कच, આપણો अधिकार चू आणि આપણે हक्क अधिकारे पुरता आपण नेहमी का की बा कोणीतरी एक नेतृत्व करे वाळो व्यक्ती આપણે समोर आय नेणो. आणि आज तरुण मित्रमंडळ आणि આપણે समाजामध्ये खूप असे काही मोठे हिरा लोकच व रस्ता पुत्रेच. आपण सुद्धा चाळीसगाव तालुका म्हणजे सतरा तारीख अर्धन आपण आयोजन करमेलेचा एस टी आरक्षण मागे पुरता वो हक्केर लढाईमय आपण एकशे एक टक्का सामील येणो. म बी आरो छु, तम बी आव कारण के पेक्षा म तो आरो छु पण सो भाई म्हणून म लेन आवचू हानू करण घेता आपण सतरा तारीखे रेकॉर्ड तोड येता આપણો जे एस टी आरक्षण मागणीचं वो आपण एकदम मोठ्या प्रमाणात मोठे समाज बांधवने हाताणीन ओन आपण આપણો વિજય જ ये हिशोबेती आणो आत्रा केताणीन म मार्दी शब्द संपवतो. जय सेवालाल.
जय सेवालाल. गोरबंदा भाई हो, આપણે चाळीसगाम तालुकाમાં समाज एक एस टी आरक्षण મળે ને ઓરે કરતા सारी समाज म्हणून मोर्चा काढ रे, तो ओरे सारू सारी एक जागा आणि आपण एकता वातावरण ओन सक्सेस करेन तम सारी सहकार्य लागायचं, तो ओरे करता वता आणो आणि आपण एकता दकाणो ही सारी गोरबंधान मार नम्रतेर विनंतीच. तो भाई हो, सारी नाव सतरा तारखेनं आणि आपण एकता बताओ.
जय सेवालाल. આપણો सतरा तारखेनं एस टी आरक्षणापुरता मोठो मोर्चाचं आबच कारण जालना यात मोर्चा येऊ वरपेक्षा आपली लोकसंख्या चाळीस हजार बंजारा समाजात जास्तच. डायरेक्ट इतिहास जर देखे तो जे मोठी घडामोडी एमएलईचं उमे बंजारा समाजात चाळीस हजार मोठं योगदान. तरी आपण नागद चौफुली सेवालाल महाराज चौक या ठिकाणी सारी मोठ्या संख्येत जमाव. जय सेवालाल.
जय सेवालाल. येत्या सतरा सप्टेंबरेना આપણે आता बंजारा एल्गार मोर्चा आयोजन करी इथे चाळीसगाव तालुकामध्ये. येथे આપણે सारी समाज बांधव सारी उपस्थित आणि मोठ्या संख्येत उपस्थित रेणू आणि हंबी आरेचा तंबी आणू नागर चौफुली.
जय
जय सेवालाल. म अनिल चव्हाण, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. આપણે चाळीसगाव तालुकामध्ये बंजारा समाजेर मोठो एल्गार पुकारेच आयवाळी सतरा तारीखेनं नागद चौफुली घाट रोडेनं वत सारीने नाव हम आरेचा तंबी आव. जय सेवालाल.